भाजप घटक पक्षांचा वापर करून घेतो असं म्हणत महादेव जानकर यांनी भाजपवर नुकताच जोरदार प्रहार केला होता. पण आता त्याच महादेव जानकरांनी भाजपसोबत साथसोबत करून महायुतीत राहण्याचं ठरवलंय. आता महाविकास आघाडीकडून भाजप हे मानाचे उमेदवार असतील असं बोललं गेलं, पण आता महादेव जानकर यांनी आपण महायुतीतच राहणार आहोत असं म्हणत महाविकास आघाडीला विशेषतः शरद पवार यांच्यावर जोरदार पाणी फिरवलेलं दिसतंय. पण फडणवीसांनी महादेव जानकर यांना सोबत ठेवून नेमका असा कोणता डाव साधलाय हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय जनमनतक मराठी. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर लाईकही करा. आता बघा, सगळ्यात पहिली गोष्ट साधली आहे ती म्हणजे छोट्या घटक पक्षांचाही महायुतीत विशेषतः भाजपमध्ये सन्मान होतो, हा मॅसेज पास करणं. तर बघा, भाजप हा उपयुक्तवादी पक्ष, एकदा काम संपलं की भाजप त्या घटक पक्षांना संपवतं असं मत मध्यंतरी भाजपबद्दल तयार झालं होतं. पण जानकरांच्या बाबतीत सकारात्मकता घेऊन भाजपनं एक प्रकारे बेरजेचं राजकारण केलंय. सोबतच यामुळे अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीला, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला, सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटनेला, आठवले यांच्या आरपीआयला आणि त्याचबरोबर बच्चू कडू यांच्या प्रहारला यामुळे एक चांगला मेसेज गेलाय. त्यामुळे छोटे मोठे जे पक्ष आहेत ते भाजपबद्दल सकारात्मक राहतील असं बोललं जातंय. अर्थात महायुतीत एकत्रित मोठ बांधण्यात फडणवीस यांचा आजचा टेक फार महत्त्वाचा ठरू शकतो. आता नंबर दोन आहे धनगर ध्रुवीकरण. तर बघा, महादेव जानकर हे दोन हजार एकोणीसला महायुतीत होते, पण नंतर त्यांचं महायुतीतल्याच नेत्यांशी हळूहळू फाटायला लागलं होतं. अर्थात याच काळात भाजपनं गोपीचंद पडळकर यांना धनगराचे नेते म्हणून प्रोजेक्ट केलं होतं. पण अर्थात पडळकरांपेक्षा जानकरांची जी इमेज आहे ती धनगर बांधवामध्ये, धनगर समाजामध्ये चांगली आहे. त्यातच त्यांनी मध्यंतरी एक देशव्यापी दौरा केला होता आणि त्याच दौऱ्यादरम्यान त्यांचा जनसंपर्क देखील दिसून आला होता. अर्थात महादेव जानकर यांची धनगर समाजातील इमेज आणि त्यांचा प्रामाणिकपणा या सगळ्यामुळे त्यांच्याबद्दल धनगर बांधवा बांधवामध्ये एक सॉफ्ट कॉर्नर आहे, एक सहानुभूती आहे. त्यामुळेच जानकरांना सोबत घेतलं तर मराठा प्लस धनगर आणि मराठा वर्सेस धनगर अशी सोशल इंजिनिअरिंग जी आहे ती साधता येऊ शकते असं भाजपला वाटणार आहे. नंबर तीन, म्हाडा आणि बारामतीमध्ये भाजप पवारांची विकेट काढली आहे का? जानकरांना सोबत ठेवून फडणवीसांनी आज दोन मास्टर स्ट्रोक मारलेत का? एक म्हणजे एक म्हणजे त्यांनी म्हाडा धनगर मतांची जी मतं आहेत ती महायुतीच्या बाजूने वळवलेली आहेत. आता दुसरं म्हणजे बारामती मराठा प्लस धनगर मतांचं जे पवारांचं कॅल्क्युलेशन होतं त्यामुळे कुठंतरी बिघडलेलं दिसतंय. कारण बघा, म्हाडात जानकरांना तिकीट देऊन बारामतीत त्याचा फायदा करून घ्यायचा हा पवारांचा प्लॅन होता. पण आता यामुळे या सगळ्यामुळे या सगळ्या गोष्टीला तडा गेलाय आणि बारामतीत सुप्रिया सुळे यांची सीट सध्या तरी धोक्यात आलेली दिसते. अर्थात जानकरांचं तीन ते चार लाख मतावर कंट्रोल आहे, त्यामुळे ही मतं भाजपसाठी महत्त्वाची ठरू शकतात. आता या सगळ्यामुळे महादेव जानकर हा फॅक्टर भाजपसाठी बारामती आणि माढ्यात या दोन मत लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे.
आता काहीच्या मते भाजप महादेव जानकर यांना माढ्यात उमेदवारी देऊ शकतं, पण अर्थात भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना बगल देण्यासाठी असं पाऊल उचललं गेलंय असं अनेक ज्येष्ठ राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पण रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना ताकद पुरवल्यामुळे मोहिते पाटील प्लस रामराजे फॅक्टर ही बोथट होऊ शकणार आहे. पण आता जे जानकर आहेत त्यांना महायुतीत एक जागा मिळणार असून ती जागा नेमकी कुठली असणार आहे हा देखील प्रश्न अनुत्तरितच आहे. अर्थात जानकर माढा की मग थेट ज्या ठिकाणी रासपची ताकद आहे म्हणजे जे परभणीत लढतील अशी देखील शंका वर्तवली जाते. अर्थात परभणी ठरलं तर परभणीची जागा आहे ती राष्ट्रवादीला मिळणार नाही, मग त्या बदल्यात राष्ट्रवादीला म्हणजे अजित पवार गटाला कुठली जागा दिली जाणार, माढा की साताऱ्याची, हे देखील पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं की महादेव जानकर यांना सोबत ठेवून भाजपनं मास्टर स्ट्रोक मारलाय का? बर, जानकर प्लस रणजितसिंह निंबाळकर आणि जानकर मायनस पवार यामुळे माढात रणजितसिंह निंबाळकर जिंकतील, तसेच सुप्रिया सुळे हरतील. याबद्दलचं तुमचं मत आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा आवडला, हा विषय आवडला तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर जनमनतक या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी.